रोजगारीचं काय? माझ्या चंदगड मतदारसंघातील शिक्षण घेऊनही नोकरीसाठी दारोदार फिरणाऱ्या माझ्या तरुण तरुणींचं काय? या असंख्य प्रश्नांनी कोणीतरी तळमळत होतं. या तरुणाईचं दुःख कोणाच्या तरी मनाला सलत होतं. सत्ता असो वा नसो, या चंदगड मतदारसंघाला वाऱ्यावर सोडून कसं चालणार? या तरुणाईला एकटं सोडून कसं चालणार? मग याच तळमळीतून एक वादळ घोंगावू लागलं तरुण तरुणींच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी. सत्तेविनाही पुढं सरसावू लागलं. ते वादळ म्हणजेच चंदगड मतदारसंघाचे लाडके नेते, चंदगड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा निवडणूक प्रमुख माननीय श्री शिवाजी पाटील साहेब. हो, शिवाजी पाटील साहेब.
भारतीय जनता पक्ष आणि शिवाजीराव पाटील युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील सुशिक्षित व होतकरू युवक युवतींसाठी नोकरी आपल्या दारी संकल्पनेतून नोकरीची सुवर्णसंधी मिळवून देण्यासाठी 75पेक्षा जास्त कंपन्या हजारो नोकऱ्या देणार असून सोबतच स्वयंरोजगार प्रतिनिधींचा सहभाग असलेल्या भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. दिनांक रविवार 11 फेब्रुवारी 2024, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. ठिकाण र. भा. माडखोलकर महाविद्यालय, चंदगड, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. नोट: नोकरी मेळाव्याला येताना कमीत कमी 5 किंवा त्यापेक्षा जास्त रिझ्यूम बायोडाटा घेऊन येणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9221115111. आयोजक मा. श्री शिवाजीराव पाटील, निवडणूक प्रमुख, चंदगड विधानसभा मतदारसंघ.